वळणा वळणाचा रस्ता, वळण वळण घेत चाललेली गाडी आणि समोरच ट्रेन. मस्तपैकी गावाहून सुसाट आलेली ही ट्रेन तुम्ही पाहू शकता आणि त्याचसोबत हा वळण वळण घेत चाललेला रस्ता. यावरून तुम्ही अंदाज लावला असेल की आज आपण पुन्हा एकदा दर महिन्याप्रमाणे पुन्हा एकदा आपण कसारा घाटातनं प्रवास करीत आहोत. खूप सुंदर दृश्य, घाटाघाटात आपण चाललो आहोत आणि खालून ट्रेन चाललेली आहे. आजचा प्रवास आपला कसारा घाट. दर महिन्याचा पहिला आठवड्यात आपल्याकडे कसारा घाटाचा व्हिडिओ असतो. जसे की तुम्हाला माहिती आहे, दर महिन्याला मी कसारा घाटात नाही नाशिकला जातो. त्यामुळे नाशिकला जात असताना कसारा घाटाची एक व्हिडिओ शूट करतो आणि नेहमीच मी महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या बसेसनी प्रवास करत असतो. आज पुन्हा एकदा त्याच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसने प्रवास करत असताना कसारा घाटात केलेली ही शूटिंग. खूप जबरदस्त आहे कसारा घाट. आपली मराठी, लाईक शेअर सबस्क्राईब. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावरनं प्रवास करीत आहोत. जसे की मुंबई नाशिक महामार्गावरनं प्रवास करताना प्रत्येकालाच माहिती आहे, खूप सुंदर आणि खूपच मोठा असा कसारा घाट आपल्याला लागतो. आणि कसारा घाटाचा सुरुवातीचा काही भाग आहे हा जो सिंगल नाही डबल आहे, ज्यातनं येणाऱ्या देखील गाड्या आहेत आणि जाणाऱ्या देखील गाड्या आहेत. तो वळण कुठला आहे ते मला आठवत नाही, परंतु जव्हार वाडा मोखाडावरनं ज्या गाड्या येतात त्या तिथून निघतात आणि I think मोठ्या गाड्या क्वचितच असतात, छोट्या गाड्या असतात. मग तिथून त्या कसारा घाटाची जिथनं सुरुवात होते तिथपर्यंत, म्हणजे रॉंग साईड नाही बोलू शकत, कारण त्यांना दुसरा पर्याय नसल्यामुळे तिथूनच यावे लागते. तिथून मग पुढे आपला सिंगल घाट सुरू होतो. अशा प्रकारे आपला हा कसारा घाटातून प्रवास सुरू झालेला आहे. हा कसारा घाट थल घाट या नावाने सुद्धा ओळखला जातो. हा पूर्वीचे नाव आहे थल घाट, आत्ताचे नाव जे आहे ते कसारा घाट. आणि <clears throat> मला जितकं आठवतो की पूर्वी हा एकमेव रस्ता होता. हा आता मला नक्की आठवत नाही हा होता का अजून दुसरा होता आणि हा नवीन बनवला ते आठवत नाही, पण कदाचित हाच असावा. या एका रस्त्यानेच गाड्या जायच्या. कदाचित 90च्या अगोदरची गोष्ट असेल तेव्हा. आत्ताच्या घडीला जो घाटाची उतरण आहे, जेव्हा आपण येताना उतरतो घाटनदेवीवरनं पार कसारा घाटाच्या सुरुवातीपर्यंत, तो रस्ता 90च्या अगोदर अस्तित्वात नव्हता. तो माझ्या अंदाजे 90मध्ये बनवण्यात आलेला आहे. त्यापूर्वी हा एकमेव रस्ता असायचा.
आणि आज देखील पूर्वी देखील याच रस्त्यावर ट्रॉफिक जे असायचे, वाहतूक कोंडी ती नित्यनियमाची असायची. आणि आज इतक्या वर्षानंतर जेव्हा इनकमिंग आउटगोईंग असे वेगवेगळे रस्ते बांधण्यात आले येण्यासाठी जाण्यासाठी, तरीसुद्धा ही पहा अशी ट्रॉफिक लागलेली असते घाटावर. खास करून जिथे चढण येते त्या ठिकाणी ही जी वाहतूक कोंडी आहे ही नक्कीच लागते. तशीच एखादा खूप मोठा लॉंग व्हेकल जेव्हा येतो, एखादा खूप उंच असा कंटेनर येतो लांब लचक, त्यावेळेस सुद्धा ही इथे वाहतूक कोंडी लागलेली असते. आणि या घाटात प्रवास सुरळीत व्हावा म्हणून नेहमीच या घाटात कुठे ना कुठे काही ना काही काम सुरू असते. आणि जसे की तुम्ही इथे पाहू शकता, इथे आता रस्त्याच्या मधोमध एक ट्रक उभा आहे, तो बंद पडला आहे. आणि या घाटात शक्यतो अनेक मोठ्या मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या बंद पडतात. आपला जेव्हा साधारणतः 3 महिन्यापूर्वी आपण 2-3 महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेला कसारा घाटात मधोमध आपली गाडी बंद पडली आणि लांबच लांब वाहतूक कोंडी झालेली. तर आता सुद्धा वाहतूक कोंडी होतेच आणि लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. आणि ही रेल्वे लाईनच्या बाजूने जाणारा हा रस्ता तुम्ही बघू शकता. एका बाजूने ट्रेन जात असताना बाजूने हा रस्ता, हा एवढाच पट्टा का तो एक सरळ रेषेत आहे, नाहीतर मग बाकी जितका रस्ता आहे तो असा वळण वळण आणि चढ उतर चढ उतर तर शक्यतो दिसतच नाही, चढण चढणवालाच रस्ता दिसतो आपल्याला. आणि हा ट्रेनच्या बाजूने गेलेला रस्ता आहे. त्यानंतर हा रस्ता जो रेल्वे मार्ग आहे तो वेगळ्या बाजूने जातो आणि आपला हा जो रस्ता मार्ग आहे वेगळ्या बाजूने जातो. इथे बोर्ड लावलेले आहेत, कुठल्या ठिकाणी कुठला रस्ता जातो ते. खूप सुंदर असा प्रवास कसारा घाटातला. आणि कसारा घाटातील काही आख्यायिका खूप प्रसिद्ध आहेत. असे म्हटले जाते की कसारा घाट हा भूताटकीचा प्रकार असतो, म्हणजे इथे असे पाहिले जातात, म्हटलं जातं की भूत देखील या घाटात असतो. शक्यतो रात्रीच्या वेळेस म्हणून कुणी या घाटातून प्रवास करीत नाहीत, अशा ऐकीव आहे, आपल्याला काय माहीत नाही. तर आपला तरी कधी असा प्रवास झाला नाही रात्रीचा या घाटातून. असं हे बघा, खूप सुंदर दृश्य, ट्रेन चालले आणि आपण वळण वळण घेत चाललेलो ST महामंडळच्या बसेसने. रिक्षा, क्या बात आहे, रिक्षा सुद्धा घाटात. आणि या घाटात चढण जास्त असल्यामुळे जे हेवी व्हेकल्स आहेत ते शक्यतो मध्ये बंदच पडतात. आणि खूप सुंदर अशी गाडी. आणि आपल्याला हे व्हिडिओ शूट कसे वाटते नक्कीच कमेंट्सद्वारे कळवावे आणि लाईक करायला विसरू नये, कारण बसमधून व्हिडिओ अशा शूट करणं खिडकीतून थोडा वेगळाच अनुभव वाटतो. खरं तर मला एक सेल्फी स्टिक घेऊन ड्रायव्हरच्या पुढे बसणं आहे, तेव्हा ते व्हिडिओ एकदम व्यवस्थित होईल. परंतु जेव्हा मी बसमध्ये बसायचो त्यावेळेला ऑलरेडी कोणीतरी पुढील सीटवर कब्जा केलेला असतो, त्यामुळे मला ती सीट मिळत नाही. परंतु जेव्हा केव्हा मला हा मौका भेटेल ड्रायव्हरच्या बाजूला बसायला, त्यावेळेस नक्कीच मी तसा प्रयत्न करेल तसा शूट करण्याचा, कारण ती जी शूट आहे ती खूप जबरदस्त असेल. ड्रायव्हरजवळ बसून जेव्हा मी व्हिडिओ केलेला असेल, एक सुरुवातीला जेव्हा मी साधारणतः 5-6 महिन्यापूर्वी ड्रायव्हरच्या केबिनमध्ये बसून ड्रायव्हरच्या बाजूला बसून व्हिडिओ शूट केलेला, खूप जबरदस्त असा. हे पहा बाजूला रेल्वेचा बोगदा, खूप जुना बोगदा येतो आणि त्या बोगद्याच्या जवळपास अनेक सिनेमांची शूटिंग देखील झालेली आहे. सिनेमावरनं आठवला, कसारा घाटात साधारणतः 90च्या दशकापूर्वी 60, 70, 80 हा जो दशक होता, या दशकामध्ये अनेक सिनेमांचे शूटिंग झालेले आहेत कसारा घाटामध्ये. तसेच कसारा घाटाचा उल्लेख देखील अनेक सिनेमांमध्ये आपल्याला ऐकायला मिळालेला असेल. तो सिनेमा मराठी असो किंवा हिंदी असो. आणि या कसारा घाटात जे बोगदे आहेत रेल्वेने प्रवास करण्याचे, ते खूप जुने बोगदे आहेत. साधारणतः 1800च्या पिरियडमधले देखील बोगदे, 1950चे देखील बोगदे आहेत, त्याच्या अगोदरचे देखील आहेत. आणि बसमधनं ते दिसतात, त्याच्यावर काय लिहिलेलं असतं ते बघा, खालती बोगदा आहे. बोगद्यासंदर्भात एखाद दिवस मी वेळ काढून नक्कीच जाईल बाईक घेऊन, आणि हे जे बोगदे वगैरे रेल्वे लाईन जे आहेत तिथनं स्पेशल व्हिडिओ करा. रस्त्याचा तर व्हिडिओ आपल्याला दर महिन्याला आपल्या बसमधनं प्रवास करणं मिळतो. आणि मला वाटतं पुन्हा एकदा वळण आले, चढण आलेली आहे, त्यामुळे इथे वाहतूक कोंडी झालेली आहे. पाहू शकता वळण आहे, लांबलचक ट्रॅफिक लागलेली आहे. वाहतूक कोंडी इथे नेहमीच असते, पूर्वी देखील होती, आत्ता देखील आहे. तर आपला विषय होता सिनेमांसंदर्भात. या कसारा घाटाची जबरदस्त शूटिंग जर कुठल्या सिनेमात दाखवली असेल घाटाची, तर ती माझ्या अंदाजे अमिताभ बच्चन अभिनीत मजबूर. मजबूर सिनेमा जो आहे परवीन बाबी आणि अमिताभ बच्चन यांचा, त्यात प्राण जे आहे आपले जब्बर अभिनेते, त्यांच्या गोली लागलेले असतात, ते घाटामध्ये बसून जे खलनायक आहे सत्यन कपूर यांच्यावर निशाणा साधून असतात. तो सीन कसारा घाटातला असे म्हटलं. आणि त्या सिनेमामध्ये कसारा घाटातनं अमिताभ बच्चन ज्या हिशोबाने गाडी चालवतात तो खूप जबरदस्त दृश्य आहे. पाहिलं नसेल तर पिक्चर नक्की बघावा, मजबूर. असो आपण मुख्य याच्यावर बघा तुम्ही हा जो शूट वाटतो तो तुम्हाला कसा दिसतो, या ज्या गाड्या येतात अशा वळणावळणावर, आणि खिडकीतून हा जो मी व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे असं उभा राहून मागचा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ किंवा दरीतला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे.
तसेच जर पहिल्यांदा आपण व्हिडिओ पाहत असाल आपला तर चॅनलवर पहिल्या आल्या असल्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नये आणि सबस्क्राईब केल्यावर जो नोटिफिकेशन असतो ऑल, तिथे बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन कराल तर तुम्हाला आपले अनेक व्हिडिओज भेटतील. आपल्या चॅनलवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे सुद्धा अनेक व्हिडिओ आहेत. त्या समृद्धी महामार्गाचे अपडेट्स नेहमीच आपल्या व्हिडिओवर आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ट्रॅव्हल्स हा आपला गाभा आहे. ट्रॅव्हल्ससोबत अनेक देखील व्हिडिओ असतात, तिकडचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्यांचे देखील व्हिडिओ असतात. पण शक्यतो जेव्हा मी प्रवासाला निघतो त्यावेळेचे व्हिडिओ मी नक्कीच शूट करतो. आणि हा आजचा व्हिडिओ हा कसारा घाटातील माहिती मी वाचण्याचा प्रयत्न केला गुगलवर, तर त्यात जास्तीत जास्त माहिती कसारा घाटातील भूतासंदर्भात आहे की रात्रीचा प्रवास करू नये, भूताचा घाट म्हणून ओळखला जातो. पण त्यातल्याच एक बरा केला थल घाट म्हणून देखील ओळखला जातो. पण थल घाट हा काहीतरी वरचा हिस्सा आहे जिथे घाटनदेवीच्या अगोदरचा काहीतरी आणि सुरुवातीपासून जो आहे तो कसारा घाट असा काहीतरी दोन पार्टमध्ये हा घाट विभागला जातो. अशी जी माहिती मी वाचले त्या संदर्भात ते वाचल्यानंतर माझ्या अशा लक्षात येत आहे की हा जो घाट आहे हा कदाचित दोन भागांमध्ये विभागला जातो. तसे आपल्याला तरी कुठे जाणवले नाही. असो एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओ संदर्भात आपली मते मांडू शकता. खिडकीतनं हात काढणे धोक्याचे असे प्रत्येक बसमध्ये लिहिलेले असतं, परंतु आमचे कंडक्टर साहेब खिडकीतनं हात काढूनच मागच्या गाड्यांना इशारा देत आहेत, गाडी ओव्हरटेक करू नका वगैरे. जरी बसेसला मागे इंडिकेटर असतील तरीसुद्धा असो ही पूर्वीपासूनची सवय कंडक्टर लोकांची, त्यामुळे ते तसं दाखवावंच लागतो. हे बघा खूप जबरदस्त असे वळण. आणि या कसारा घाटसोबतच माळशेज घाट, खंडाळा घाट असे अनेक घाट आहेत. जसे जे आपले वेळ भेटेल आपण नक्कीच व्हिडिओज बनवत राहू आणि खास करून माळशेज घाटचा व्हिडिओ मी लवकरच बनवेल. तर पावसाळा सुरू होईल आणि त्यासाठी मी माळशेज घाटला जाणार आहे. माळशेज घाट हा माझा आवडीचा घाट आहे, माझा सर्वात फेवरेट घाट माळशेज घाट. कारण आता पूर्वी तर कसारा घाटाचा माझा संबंध होता. मी आता साधारणतः 6-7 महिने आले, दर महिन्याला इथे येतो या नाशिकला, त्यामुळे येताना कसारा घाटाची व्हिडिओ करतो. असो आजचा व्हिडिओ इथेच संपवण्याचा एक छोटासा प्रयत्न आणि पुढील महिन्यात पुन्हा एकदा कसारा घाटाचा एक नवीन व्हिडिओ, त्याचसोबत जर पाऊस सुरू आणि खंडाळा इकडे गेलो माळशेज घाटला तर त्या माळशेज घाटचा देखील व्हिडिओ भेटेल. असो तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र. खास आपल्यासाठी आपली मराठी.